मला माहीत आहे व्हिडिओ टाकायला मला थोडा उशीर झालेला आहे, कारण नवरात्र लागून सहा ते सात दिवस झालेले आहेत, पण काही हरकत नाही, अजून दोन दिवस उपवासाचे बाकी आहेत, तेव्हा माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे उपवासाची स्वादिष्ट आणि कुरकुरीत भजी. ही भजी अगदी झटपट तयार होतात आणि ही उपवासाची भजी करण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, म्हणजे साबुदाणा भिजत घालायची अजिबात गरज पडत नाही. अगदी वेळेवर दहा ते पंधरा मिनिटात ही भजी तयार होतात. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे चार ते पाच चम्मच, दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि चार ते पाच हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती चार ते पाच मिनिट आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता उपवासामध्ये गोडधोड खाऊन जर कंटाळा आला असेल तर माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात ही भजी. आता मंद गॅसवरती मी चार ते पाच मिनिट हा साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आता थोडासा थंड करून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याचं बारीक पीठ करून तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कच्ची बटाटे घेतलेली आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि ही बटाटे आपल्याला खिसून घ्यायची आहेत, म्हणजे बटाट्याचा खीस तयार करायचा आहे. आता एका बारीक खिसणीने मी याचा खीस तयार करून घेते. आता अशाच पद्धतीने मी सर्व खीस तयार करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि आपण जो खिसून घेतलेला बटाटा आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आणि छोटा अर्धा चम्मच मी इथं मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि अगोदर हे पूर्ण आपल्याला सारण मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. आता पूर्ण सारण मी अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, म्हणजे जास्त पातळ असं आपल्याला हे भिजवून नाही घ्यायचं, थोडं घट्टसरच भिजवायचं आहे, म्हणून अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पूर्ण असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. तुम्ही बघू शकता मी पूर्ण असं मिक्स केलेलं आहे आणि पाणी थोडं कमी घातलेलं आहे, म्हणजे थोडं घट्टसरच हे सारण तयार केलेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही भजी सोडायची आहेत. आता ही भजी करताना तेल इथं आपलं चांगलं कडकडीतच ताप तपलेलं हवं, म्हणजे आपली भजी मस्त अशी कुरकुरीत तयार होतात. आता यामध्ये आपल्याला भजी तयार करून घ्यायची आहेत.
दोन मिनिट गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, त्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत तयार झालेली आहेत, मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भजी ही तळून घ्यायची आहेत. ही भजी करायला खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही, खूप कमी वेळामध्ये ही भजी तयार होतात. तेव्हा माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायलाही खूप छान लागतात ही भजी. आणि तुम्ही कुठल्याही उपवासाला ही भजी करून खाऊ शकता. खूप मस्त कुरकुरीत अशी आपली उपवासाची भजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.